हरीश सर.
हरीश सर.
निकल
नहीं मिल रहा क्या?
हरीश को पकड़.
चला इकडे त्यांच्या मागे सरळ.
कुठे?
साईडचं काम तसंच राहतं, कंस्ट्रक्शन.
कसलं साईडचं काम?
कंस्ट्रक्शन लाईन म्हणलं तसंच आहे.
मग तू कुठं कुठे भैया? मराठी येते का?
नहीं नहीं, हिंदी.
हिंदी कहाँ से? हमारे तो बहुत ज्यादा है. निकालो आप.
निकाल.
तो मत ऐसे नहीं काटेगा. डरो मत, मैं हूँ ना, नहीं काटेगा आपको. काटेगा तो भी जान नहीं जाएगी तुम्हारी, ये कंफर्म बता सकती हूँ.
रुक जाओ, धर देख.
सुनना, एक हुक बनाना.
बरं झालं, आम्हाला लई भीती झाली असती.
एक मिनिट, एक मिनिट, कुठे?
आतमध्ये. ऐसा थोड़ी था कि झूठ हो जाएगा, देखा हुआ आंखी से है.
तिकडून इकडे आलं काय की?
फोटो निकालो, फोटो निकालो.
चिल्लाओ मत, चिल्लाओ मत, बोलो मत कोई, बोलो मत.
इधर आगे, सामने सामने.
अरे यार.
अरे वाह.
वो
आवाज मत करो यार.
मुझे लगा अभी नहीं मिलेगा.
नहीं, कोबरा ही है.
ये कोबरा नहीं है लेकिन भैया, आपको क्यों लगा कोबरा है? ये कोबरा नहीं है.
ठीक है, जे जे असेल.
हाँ, तस्कर
त्यांना नाही करता. तुला कोण नाही करत? ए, यही क्या?
हाँ.
यही है, ठीक है, ठीक है.
हा ना, तस्कर
आपण इधर नहीं करू.
वो जो हम लोग सामान निकाला ना, तो इस तरह
कसा बसलाय बघा मित्रांनो, तस्कर साप आहे. हे कन्स्ट्रक्शन साईड आहे आणि कन्स्ट्रक्शन साईडवर येतात चुकून साप. आणि सगळीकडे पाऊस पडतोय, त्याच्यामुळे मग बिळामध्ये पाणी गेल्यामुळे इकडे
नहीं है तो क्या? जय हो भगवान.
हे बघा, तोंड आलं. हे बघा, इकडे तोंड काढलं त्यांनी.
बड़ा डेंजर है भाई।
पीछे दो, पीछे दो।
है शायद।
अरे ये तो बहुत मोटा है भाई। यही है, यही है ना?
बोलो मत, बोलो मत कोई।
अरे अरे अरे।
लो मैम।
तो ना चिडला की डायरेक्ट चावतो, म्हणजे
अच्छा.
त्याला प्रेमाने घ्यावं लागतं.
जोपर्यंत चिडत नाही तोपर्यंत नाही.
<laughs> नाही, त्याला असं आपल्यापासून एक विश्वास द्यावा लागतो की तुला काय आमच्यापासून धोका नाही बाबा. त्यांना काय एवढं कळत नाही, पण लागलेलं दुखलेलं कळतं ना.
बरोबर.
त्यामुळे प्रेमाने पकडलं की मग त्यांना काय नाही, मग नाही काय करत ते. खूप सुंदर आहे मित्रांनो, तस्कर जातीचा साप भेटला या ठिकाणी. खूप रस्ता तुडवत आलतो, चिखलाचा साईड चालू आहे, सगळी साडी खराब झाली, आज घातली होती. आणि हे बघू शकता किती सुंदर साप आपल्याला या ठिकाणी भेटलाय. खूप सुंदर असे डोळे, डोळ्यांच्या साईडला दोन्ही साईडला एक काळी छटा गेलेली असते खाली आणि मानेवर काळ्या कलरच्या अशा दोन रेषा असतात.
ए, दूर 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 से लो फोटो.
और आणि साईडला अशा पट्ट्या असतात त्या, त्या फक्त पोटापर्यंत आणि शेपटीकडे फक्त एक रेषा गेलेली असते. तर बिनविषारी साप या ठिकाणी भेटला. कोबरा कोबरा कोबरा, नाग नाग आहे, पण नाग नाहीये, हा तस्कर साप आहे. तर साप दूध पित नाही मित्रांनो. कोणता साप दूध नहीं पीता? साप साप दूध नहीं पीता, ये आप जबरदस्ती पिलाया जाता है सांप को दूध.
सांप दूध नहीं पीता है बोल रहे. गलत.
ओरिजिनल सांप कोई भी सांप रहेगा, नाग रहेगा या कोई ये सांप, कोई भी सांप दूध नहीं पीता, याद रखना आप ये चीज. और बदला भी नहीं लेता कोई भी सांप. किसी भी सांप के पास हीरा डायमंड नहीं रहता, किसी भी सांप को दो मुंह नहीं रहता, ये भी याद रखना चाहिए. ये खाली अंधविश्वास है, अंध ये अफवाह है सारी सांप के बारे में. तो ये बिना जहरीला है, इसमें जहर नहीं है. ये काट भी लेता किसी को तो कुछ दिक्कत नहीं होती, क्योंकि बिना जहरीला सांप है.
काम सबको
अरे आप लोग निकले तो
राम से
डरो मत, डरो मत, नहीं, बिना जहरीला सांप है, क्यों डर रहे हो? डरो मत. मेरे हाथ में है और डर आप रहे हो.
डरो मत, भागो मत.
एक मिनट, एक मिनट.
क्या फोटो निकालना आपका? एक मिनट, बाहर आते हो फिर निकाल.
अजगर होता है उसके जैसे।
अजगर जैसा दिख रहा है.
हाँ।
<laughs> अजगर अलग दिखता है लेकिन, और मोठा साप रहता है अजगर.
अजगर.
आता तो स्वतः जाईन बघा आतमध्ये. चला का, हे पूर्ण सोडून देईन. जे मला पकडले ना त्यांना को, हे पूर्ण सोडणार तो स्वतःच.
तुमची बी भीती चालली गेली तुमच्या
हा, निघून गेली आमची.
उद्या स्टोर
बांध लिया हाथ को. <laughs> आपके इधर
मैम, इसको ले जाके कहीं छोड़ देंगे आप लोग?
इसको फिर नेचर में रिलीज करेंगे. आपको चाहिए?
नहीं नहीं, हमको चाहिए।
दे दूं?
उसमें उसका सांस चलेगा?
हाँ, मास्क लगाते हैं हम तो सांस तो ले सकते हैं ना.